आमची एम आय टी काय कॉलेजची मैत्रीण फ्रे, फ्रेंड आहे तिचं पोट दुखत होतं त्याच कारणानिमित्त आम्ही तिघेजण गेलेलो घरी घरी सांगून सा, सा, हे सगळं गेलेलो आम्ही एम आय टी रिपो, रिपोर्ट रिपोर्ट आहेत तेवीस तारखेचे बट त्यांनी आम्हाला गाडी आणून आम्हाला बोलले की साईडला घ्या गाडी ठीक आहे आम्ही तीन तिघीजणी होतो आमची चूक मान्य करत होत आम्ही आम्ही मान्य पण केली आम्ही पाया पडतो बोललो बट ते आम्हाला मारायला स्टार्ट केले डायरेक्ट uh, पहिल्यांदा हिला मारायला स्टार्ट केली त्याच्यानंतर मला शिवीघाड केली त्याच्यानंतर हिला मारले ही पेशंट असताना हिला मारलं तिने ती ते, ते चुकीचं आहे त्यांचं पेशंट आहे बोलले सांगाय ती पावती पावती दाखवते मी बाबा पेशंट आहे पेशंट आहे शिविघाड केला खूप शिवेघाड केला की तुमच्या माय बापाने असं तुम्हाला पैदा केले का मजाक मजाक मध्ये केले का ह्या गोष्टी नव्हत्या बोलायला पाहिजे त्या गोष्टी बोलल्या त्यांनी ह्या गोष्टीचा आम्हाला निषेध आहे खूप निषेध आहे आम्हाला खूप मारहाण केले त्यांनी खूप शिवेघाड केला आणि मेन म्हणजे सगळे घर चौकामध्ये केलं त्यांनी हे सगळं तेच तर आम्हाला वरी तोंड दाखवता येत नाहीये ह्या गोष्टीचं तोंड दाखवता येत नाही वरी असं असं बघितलं की लोकांना काय वाटतंय की बाबा आम्हीच काहीतरी केले त्याच्यामुळे आम्ही मार खातोय असं वाटतंय सगळ्यांना हेच मान नाही ऑन ड्युटी नसताना त्यांनी काही दंड घेतला नाहीये पण काढली होती फक्त दंड घेतला नाही कारण की त्यांनी ऑन ड्युटी नव्हत्या त्याच्यामुळे त्यांनी बोलल्या मी फोटो काढून घेते फक्त एवढंच बोलला आणि मागणी फक्त एवढीच आहे की बाबा त्यांचं त्यांनी निलंबित झाल्या पाहिजे कारण त्यांनी खूप घाण बोलला आणि खूप म्हणजे खूप माय बापावर बोलला त्यांनी इतकंच फक्त हे आमचं फक्त